धन्यवाद तनुश्री. यानंतर रैना गव्हांदे, वर्ग पाचवा, गीत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रैना राहुल गव्हांदे. आज मी तुम्हाला गीत म्हणून दाखवणार आहे, तरी तुम्ही शांततेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. टपून बसला होता काळ कशा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली धरती. काळजातील अंज रचला दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला म्हणून जनता ही झुळती. प्रगतीचे ते युगी दिनाची, प्रगतीचे ते युगी दिनाची गुपित मागे सारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. देशहिताच्या साठी लिहून गेला कायद्याची गाथा, म्हणून म्हणून भक्त आयुष्यामध्ये बुद्धाचरणी तो माता. हरपली आई, हरपली माई, हरपली माता आणि पिता, कोण होईल ते सांगता. धन्यवाद.
येऊ तिकडे.